रामकृष्ण हरी मायबाप मंडळी, आज आपल्या महाराष्ट्रासाठी फार मोठा काळा दिवस उगवला दादा. माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैव असं निधन झालं दादा. होत्याच न होतं झालं, पण काळानं घात घातला आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, गोरगरिबांचा कैवारी, काम होत असेल तर रोखटोक हा सांगणार आणि होत नसेल तर नाही सांगणार, असं एकमेव व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व अजितदादा पवार साहेब आज आपल्यातून निघून गेले. आज संपूर्ण महाराष्ट्रावर शोक कळा आहे महाराज. प्रथमतः अजितदादा पवार साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि माझ्या माऊली ज्ञानोबाई तुकोबारायांचरणी पंढरपूरच्या मालकाकडे एकच विनंती करेल की पांडुरंगा, या अजितदादांना तुमच्या चरणाजवळ विलीन करा. पुन्हा असं व्यक्तिमत्व भरीव निघून निघणार नाही महाराज. एक पोकळी निर्माण झाली महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणामध्ये. खरंच काळ कधी घाला घालील महाराज सांगता येत नाही. काळाची उडी पडील बा जेव्हा सोडविना तेव्हा माये बाप, तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. पाहतो उंदीर घेऊन जाय बोका तैसा काळ लोका नेत असे. घडी घडी काळ वाटई असे पाही अजून किती आहे अवकाश. क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. देहा पाचाचा अनिला उसना जायाचे शरीर जाईल क्षणात का गोपीनाथ पाहे चिना. अनेक साधू संतांची प्रमाण आम्हाला सांगून गेली. माऊली देखील ज्ञानेश्वरीमध्ये सांगून गेले, जसं जुनं वस्त्र सोडून देतो आणि नवं वस्त्र परिधान करतो तसं हा देह आहे महाराज. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे तैसे देहा पराते स्वीकारे चैतन्यनाथे. आणि पुन्हा माऊली पुढे म्हणतात, या देहाच्या गावाला आलोत ना तर दोन सोहळे निश्चितच होणार आहेत. एक जन्माचा सोहळा तुमचा आमचा होणार आणि एक मृत्यूचा सोहळा तुमचा आमचा होणार, याला गत्यंतर नाही महाराज. ज्या अर्थी जन्माचा सोहळा साजरा झाला त्या अर्थी मृत्यूचा सोहळा नक्कीच साजरा होणार आहे. माऊली म्हणतात, देहाच्या गावी आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणो नय धनंजया जिया परी. जीवन चरत असताना प्रत्येकानं मला मृत्यूला विसरायचं नाही. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्मा होनी उत्तम, जन्म घालू नये वाया मानवाची उत्तम काया. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्माहुनी उत्तम. प्रत्येकानं माणुसकी जपा दादा, कधी काय होईल सांगता येत नाही. पाच गोष्टीवरती कधी भारी भरू नका. एक, तुमच्या शरीरावर तुम्ही भारी भरू नका. हे शरीर आपलं नाही दादा, देहा पाचाचा अनिला उसना. सौंदर्यावरती भारी भरू नका. तीन, संपत्तीवरती भारी भरू नका. चार, ज्ञानावर भारी भरू नका. आणि पाच, स्वतःच्या शक्तीवरती भारी भरू नका. हे नाशिवंत आहे. माणसं जपा. पण आज लोक भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी आपली नैतिकता गहाण ठेवत आहेत. अहो, ज्याचे सप्त कोटी घरे जेथे शुद्ध कांचनाचे सांगाते कवडी गेले काही. ज्याचे 7 कोटी घर शुद्ध सोन्याचे होते त्या राजा रावणानं सोबत काही नेलं नाही. कोणीच आपल्या सोबत काही नेत नाही. मायबाप तरीही आज कोणीही सुधारायला तयार नाही. म्हणून आज अध्यात्माची गरज आहे. आज चांगलं जीवन जगा, मायबापांची सेवा करा, गोरगरिबांची सेवा करा, गरजू व्यक्तींना मदत करा, थोरा मोठ्यांचा आदर करा. जीवनामध्ये कीर्ती हेच फार मोठं धन आहे. तुका म्हणे ऐका मरणेची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे. या जीवनामध्ये आपण बाजार करायला आलो आहेच, नीट नेटकानं बाजार करा, दयाभाव ठेवा, माणुसकी जपा. पण आज लोक पैशाला जास्त किंमत देतात, माणसाला किंमत देत नाही दादा. समाज होते कधीकडे वाटचाल करत चालला आहे. थोडं सावध व्हा आणि कीर्ती कशी महागौरेल असं जीवन जगा. जन्म आल्याचे सार्थक हे वाक्य खरं ठरवा, हे संतांचं प्रमाण आहे. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती, या वचनाला खरं करून टाकवा. पुन्हा एकदा अजितदादा पवार साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि प्रत्येकानं काही ना काही यातून बोध घ्या. आणि ज्यांना ज्यांना राजयोग प्राप्त झालेला आहे त्यांनी इथून देशासाठी समाजासाठी सेवा करण्याचा प्रयत्न करू नका. खूप कमवलं असेल तुम्ही आजपर्यंत अब्जो रुपये खरबो रुपयेपर्यंत, पण समाजाच्या तळागाळापर्यंत आजही अशी घरं सापडेल तुम्हाला महाराज, रात्रीचं जेवण भेटत नाही हो, दोन वेळेचं रोटी, पोरं उपाशी झोपतात दादा. जा ना अशा घरामध्ये, तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला देवरूपानं पुसतील ते लोक. बोलताना भावनिक होतो मंडळी मी, अश्रू अनावर होतात. मी डोळ्यांनी पाहिलं अशा परिस्थिती की काही घरांमध्ये आजही लेकरांना शाळेची फीस भरायला पैसे नाहीत म्हणून शाळेतून उठून जात आहेत. एकच विनंती आहे, ज्यांना ज्यांना राजयोग प्राप्त झाला ना त्यांनी अशा तडागडामध्ये जावं आणि समाजाची सेवा करावी. नक्कीच भगवंत तुम्हाला जवळ करेन. जास्त काही बोलत नाही. सर्वांना रामकृष्ण हरी.